नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मनोज जरांगे यांची प्रकृती अधिकच खालावली, पोटदुखीचाही त्रास सुरू, अशक्तपणामुळे आली ग्लानी, मराठा बांधवांची अंतरवालीत गर्दी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांचीच, राहुल नार्वेकर यांचा निर्वाळा, अजित गटाचे सर्व आमदारही पात्र, शरद पवार गटाला धक्का. गेंड्याच्या कातडीच्या लोकांसाठी आपला जीव गमावू नका, राज ठाकरे यांचा मनोज जरांगे यांना सल्ला, पोस्ट व्हायरल झाल्याने रंगली चर्चा. मनोज जरांगेंनी उपचार घ्यावेत, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश, अडचण काय, केवळ सलाईन लावून भागणार नाही म्हणत वकिलाला सुनावले. नव्या राजकीय समीकरणांची प्रफुल्ल पटेल यांचे संकेत, म्हणाले ज्या गोष्टी तुम्हाला रहस्य वाटतात आम्हाला तसे वाटत नाही. उद्धवजी, तुमच्या विध्वंसक हातांनी तुम्ही पक्षाची शकलं केली, त्यामुळे खरे घरफोडे तर तुम्हीच आहात, चित्रा वाघ यांचा टोला. छगन भुजबळ आणि कुटुंबियांना मोठा दिलासा, बेनामी संपत्ती प्रकरणी दाखल खटला बंद, यापूर्वी हायकोर्टाने रद्द केली होती तक्रार. भाजपने उभ्या केलेल्या धनशक्तीची पितळ आता देशासमोर उघडं पडणार, इलेक्ट्रोल बॉन्डवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांची टीका. आणि नॅशनल कॉन्फरन्स जम्मू काश्मीरमध्ये स्वबळावर निवडणूक लढवणार, फारुख अब्दुल्ला यांची घोषणा, टीएमसी आप देखील एकटे लढणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे दिनांक दहा फेब्रुवारीपासून अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले असून त्यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. आज गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी सकाळपासूनच जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडली असून त्यांना अशक्तपणामुळे ग्लानीही आली. मनोज जरांगे यांना पाणी घेण्याचा आग्रह आंदोलकांकडून करण्यात येत आहे. पाणी घ्या, पाणी घ्या म्हणत घोषणाबाजी सुरू आहे. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज हे जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी दाखल झाले असून तब्येत खालावल्यामुळे मनोज जरांगे यांना पाणी पिण्यासाठी जोरदार आग्रह होत आहे. यावेळी सहकारी आणि नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांनी आग्रह करत जरांगे यांना पाणी पाजलं. मनोज जरांगे यांनी एक ग्लास पाणी घेतलं तरी देखील त्यांची प्रकृती चिंताजनकच असून त्यांना पाणीही गोठवत नाही. त्यामुळे मराठा समाज बांधव चिंतेत आहेत. आंदोलनस्थळी मराठा समाजाची मोठी गर्दी जमली आहे. बीड जिल्ह्यात बलात्काराच्या दोन वेगवेगळ्या घटना उघडकीस आल्यामुळे एकच खळबळ माजली आहे. बीड शहरातील एका इंजिनिअरिंग डिप्लोमाच्या प्रथम वर्षात शिकत असलेली सतरा वर्षीय विद्यार्थिनीवर काल दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोघा जणांनी अत्याचार केल्याची घटना पेठबीड भागात घडली. पेठबीड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सतरा वर्षीय विद्यार्थिनी विद्यालयाच्या गेटसमोर उभे असताना आरोपी व त्याच्या ताब्यातील गाडीचा चालक यांनी संगनमत करून पीडितेस कार क्रमांक एम एच चौवेचाळीस झेड बत्तीस सत्तावन्नमध्ये बसून कमरेच्या बेल्टने मारहाण करत चाकूचा धाक दाखवला व तिच्यावर अत्याचार केला. त्याचबरोबर पीडितेच्या भावालाही जीवे मारून टाकण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून राजन रमेश गायकवाड राहणार नन्नज तालुका परळी आणि चालक अमित भास्कर साबळे या दोघांविरुद्ध कलम तीनशे शहात्तर, तीनशे सहासष्ट, तीनशे तेवीस, पाचशे सहा, पाचशे चार, चौतीस भादवी कलम बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम चार, सहा, आठ, बारा प्रमाणे पेठबीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पिंक पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लांडगे हे करीत आहेत. तर दुसऱ्या घटनेत आष्टी तालुक्यात आष्टी पोलीस ठाणे हद्दीतील एका गावातील पंधरा वर्षीय मुलीला तिच्या भावकीतीलच तरुणाने दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी घरी येऊन दुचाकीवर बसवून अहमदनगर जिल्ह्यातील एका हॉटेलवर नेले. त्यानंतर त्याने तिला बळजबरी करत तिच्यावर अत्याचार केल्याची घटना घडली व मुलीला परत घरी आणून सोडले. दुसऱ्या दिवशी मुलगी रडत असल्याने आईने विचारणा केल्यावर घडलेला प्रसंग कथन केला. यावरून आष्टी पोलीस ठाण्यात आई वडिलांसह येऊन पीडितेने तक्रार दिली असून कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे शहात्तर व बाललैंगिक अत्याचार या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पिंक पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक धरणीधर कोळेकर हे करीत आहेत. नव्यानेच बांधलेल्या गोदामात विद्युत मीटर बसविण्याकरिता अतिरिक्त तीन हजार रुपयांची लाच स्वीकारताना परभणी जिल्ह्यातील मानवत येथील महावितरण कंपनीच्या शहर शाखेतील वरिष्ठ तंत्रज्ञ गणेश किसनराव भोपे वय तेहतीस वर्ष यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग परभणीच्या एका पथकाने बुधवारी दुपारी सापळा रचून रंगेहात पकडले. सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश कुमार स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा व तपास अधिकारी पोलीस उपाधीक्षक अशोक इप्पर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक सदानंद वाघमारे, चंद्रशेखर नीलपत्रेवार, अतुल कदम, जिब्राईल शेख, कल्याण नागरगोजे कदम यांच्या पथकाने केली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावर विशेष अधिवेशन बोलवावे या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या बेमुदत उपोषणास पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने काल बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी पुकारलेल्या परभणी जिल्हा बंदच्या आवाहनास जोरदार प्रतिसाद मिळाला. परभणी महानगरात या बंदच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाच्या वतीने व्यापारी महासंघाचे सचिव सचिन अंबिलवादे यांची भेट घेऊन सर्व व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून या आंदोलनास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले होते. त्यामुळे शहरासह जिल्ह्यातील सर्व व्यापारी पेठा, प्रतिष्ठाने, संस्था पूर्णपणे बंद होत्या.
दरम्यान परभणी जिल्ह्यात पूर्णा, पालम, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, मानवत, सेलू, जिंतूर या तालुक्यांमध्ये सुद्धा या बंदच्या आंदोलनास जोरदार प्रतिसाद मिळाला. ग्रामीण भागातही छोट्या मोठ्या खेड्यांमध्येही दुकाने बंद होती. जिल्हा पोलीस यंत्रणेने या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सर्वदूर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड शहरातील शिवाजीनगर भागातील संभाजी प्राथमिक शाळेची शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील निसर्ग सहल सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत उत्साहात व आनंदात पार पडली. या सहलीमध्ये एकूण इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे एकशे वीस विद्यार्थी सहभागी झाले होते. सहली दरम्यान या विद्यार्थ्यांनी विविध निसर्गरम्य व तीर्थस्थळांना भेटी दिल्या. यामध्ये बीड तालुक्यातील मोरदरा, कपिलधार, गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणांचा समावेश आहे. सहलीची बस सकाळी सव्वा नऊ वाजता बीड येथून निघाली आणि सर्व ठिकाणांना भेटी देत सायंकाळी परत आली. सहलीच्या दरम्यान सर्वच विद्यार्थ्यांचा प्रचंड उत्साह दिसून येत होता. विद्यार्थ्यांनी वनभोजनाचा आस्वाद देखील घेतला. ही सहल यशस्वी करण्यासाठी संभाजी शाळेच्या विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापिका श्रीमती भोज मॅडम यांच्या नेतृत्वाखाली Kharsade madam, Veer madam, Shri Rankhamb sir, Shrimati Dharme madam व सौ वायभटताई यांनी अथक परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.